ज्या भूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येऊन गेले, त्यांनी स्वतःच्या हाताने ज्या विहिरीचे पाणी चांदीच्या ग्लासामधून रेशमी दोरीच्या सहाय्याने शेंदून उद्घाटन केले, त्या ऐतिहासिक विहिरीस निधी मंजूर करण्याचं भाग्य मला मिळालं, हे माझं सौभाग्य समजतो आणि या कामास निधी कदापि कमी पडू देणार नाही, असे प्रतिपादन अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी केले. वळसंग, तालुका दक्षिण सोलापूर येथील आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी मंजूर केलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ऐतिहासिक विहिरीवर स्तूप व स्मारक सुशोभीकरण कामाचे भूमिपूजन त्यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी पालकमंत्री आमदार दत्तात्रय भरणे हे होते. यावेळी मंचावर सोलापूर महानगरपालिका माजी गटनेते संयोजक आनंद चंदनशिवे, GM group संस्थापक बाळासाहेब वाघमारे, राष्ट्रवादी शहराध्यक्ष संतोष पवार, जुबेर बागवान, माजी नगरसेवक गणेश पुजारी, जिल्हा परिषद कार्यकारी अभियंता नरेंद्र खराडे, दक्षिण सोलापूर उपअभियंता उषा बिडला यांची उपस्थिती होती. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.